Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
ताबामारीचा आरोप असलेल्या वाणीनगरच्या शेतजमिनीचा पत्रकार परिषदेमध्ये खुलासा. स्थानिक महिला राजकीय व्यक्तींना हाताशी धरून खोट्या नाट्या तक्रारी करून वॉल कंपाऊंड करण्यास कायदेशीर हरकत घेत असल्याचा आरोप पवनकुमार अग्रवाल. अग्रवाल यांच्या मालकी हक्काच्या जागेमध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी अनधिकाराने प्रवेश करून धक्काबुक्की करून शिवीगाळ केल्याप्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी. राजकीय व्यक्तींनी जमिनीचे कागदपत्र तपासून घेण्याचे आवाहन. सावेडी वाणीनगर येथील शेतजमिनीचा वाद चांगलाच पेटला असून स्थानिक महिलाही खोट्या नाट्या तक्रारी अर्ज करून व काही राजकीय व्यक्तींना हाताशी धरून शासकीय मोजणी असलेल्या मिळकतीस वॉल कंपाऊंड करण्यास बेकायदेशीर हरकत घेत असल्याचा आरोप पत्रकार परिषदेमध्ये पवनकुमार अग्रवाल यांनी व्यक्त केला आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
मी पवन कुमार नंदकिशोर अग्रवाल, मी पाईपलाईन रोड येथील प्रॉपर्टी पंचवीस सर्वे नंबर पंचवीस एक अ ब क ड या वाटण्या या प्रॉपर्टीज आम्हाला वाणी यांनी खरेदी दिलेल्या आहेत. त्यामध्ये शंकर भाऊ वाणी आणि वेणूबाई वाणी हे वेगवेगळे दोन हिस्से आहेत. त्याचे कोर्टामध्ये सुलेनामा होऊन एकोणीसशे नव्वद साली कोर्टाच्या ऑर्डरनी त्यांच्या वाटण्या झालेल्या आहेत व त्याला अ ब क ड हे हिस्से पडलेले आहेत. त्यापैकी ब आणि ड हा हिस्सा आम्हाला शंकर भाऊ वाणी यांनी विकलेला आहे व अ आणि क हा हिस्सा आम्हाला वेणूबाई यांनी विकलेला आहे. पण अ आणि क हा हिस्सा न्यायप्रविष्ट असल्यामुळं आम्ही तिथं काहीही करत नाही आहे आणि ब आणि ड हे आमचं क्लिअर टायटल जे आहे त्याला आम्ही कंपाऊंड करीत आहोत. पण त्या कंपाऊंडला पण वेणूबाई वाणी ही विनाकारण आम्हाला येऊन त्रास देते, आमचं म्हणणं हाणून पाडते, कंपाऊंड तोडते, ह्या सर्व घटना त्या करीत आहेत. आम्ही परवा दिवशी तिथं पोल लावून पत्रे लावले होते, तिने सर्व कंपाऊंडचं साहित्य चोरून नेलं, त्याचे व्हिडिओ सुद्धा आम्ही दिलेले आहे. तरी आम्ही दिलेल्या स्टेटमेंटमध्ये आता आम्हाला राजकीय हस्तक्षेप याच्यात वारंवार वाढत चाललेला आहे. विनाकारण आमच्या कागदपत्रांची शहानिशा न करता राजकीय लोक वेगवेगळे स्टेटमेंट्स देत आहेत. त्यांनी पूर्वी यावे, आमची कागदं चेक करावीत, पेपर्स चेक करावे. आम्ही जर खोटे असेल तर त्यांनी बिनधास्त आमच्यावर गुन्हे दाखल करावेत आणि खरे असेल, आम्ही जर खरे आहोत तर आम्ही त्यांच्यावर गुन्हे का दाखल करू नये याची आम्हाला माहिती मिळावी. कालच श्री किरण काळे यांनी एस पी साहेबांकडे अर्ज दिलेला आहे. त्यांचा काय राईट होता तिथं अर्ज देण्याचा? त्यांनी यायचं, आमचे पेपर्स बघायचे, आमच्या खरेद्या खोट्या असतील तर त्यांना जे करायचं ते ते करू शकतात. ते आमच्या विरुद्ध कितीही गुन्हे दाखल करा, आम्हाला त्याची काही नाही. पण आम्ही जर खोटे असेल तर दाखल करा ना, खरे आहे का नाही हे तुम्ही येऊन चेक करा.
यांनी कोणत्याही कागदाची पडताळणी न करता विनाकारण आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याची मागणी केलेली आहे. ही मागणी सर्रास खोटी असून त्यांचं सर्व निवेदन हे सर्रास खोटे आहेत. त्यांनी सर्व पहिले कागदपत्राची पडताळणी करावी व त्यानंतर अशा प्रकारची निवेदनं द्यावी.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.